अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कोरोची गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. व्हॉट्सॲपवर दोन स्टेटस अपलोड करून एका तरुणाने आपलं स्वतःचं जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे त्याने या स्टेटसद्वारे स्वतःलाच श्रद्धांजली वाहिली होती. शुभम चावरे असे या तरुणाचं नाव असून त्याने आंब्याच्या झाडाला गळफास घेऊन स्वतःचे जीवन संपवले. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. कोरोचीमध्ये व्हॉट्सॲपवर दोन स्टेटस अपलोड करून एका तरुणाने आत्महत्या केली असल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे त्याने त्या स्टेटसमध्ये स्वतःला श्रद्धांजली वाहिली होती. शुभम चावरे, वयवर्ष 28 असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. शुभमने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. कोरोची येथील बॅनबेरी टेक्स्टाईल समोरील शेतीतील आंब्याच्या झाडाला गळफास लावून घेतल्याची ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी आत्महत्येची नोंद केली आहे. रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी त्याने शेतामध्ये आंब्याच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आढळून आले. शुभमने आत्महत्या करण्यापूर्वी स्वतःच्या व्हॉट्सअपवर स्टेटसवरती दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास लवकरच भावपूर्ण श्रद्धांजली स्वतःला असा मजकूर असलेला स्टेटस व आपली माणसे नाराज झाली की त्यांची आणि आपली शेवटची भेट स्मशानात होते अशा आशयाचे स्टेटस ठेवले. व्हॉट्सअप स्टेटसवर अशा दोन प्रकारचे स्टेटस ठेवून स्वतःला भावपूर्ण श्रद्धांजली असा मजकूर असणारा स्टेटस त्याने ठेवला. त्यानंतर त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटनास्थळी चर्चा सुरू होती. शुभमचे व्हॉट्सअप स्टेटस पाहून त्याच्या मित्रपरिवार व कुटुंबियांना धक्का बसला. माहिती कळताच घटनास्थळी मित्रपरिवार व बघ्यांची गर्दी केली होती. असल्या प्रकारामुळे घटनास्थळी हळहळ व्यक्त होत होती. तर याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यामध्ये झाली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.